तर हे शरीरातल्या व्हायटॅलिटी, आपल्या शरीराचं व्हायटॅलिटी म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता ही झोपे झोपेमुळे आपल्याला मिळते. आपल्या शरीरातला ओज जो आहे, ओजस असं पण म्हणतो की जे व्हायटल हृदयामध्ये राहणारा जो व्हायटल पार्ट आहे किंवा ज्याला आपण एक कॉन्सेप्ट आहे आयुर्वेदामध्ये की ओज हा हृदयामध्ये राहतो आणि त्याच्यामुळे आपलं जीवन चालतं. तर हा जो ओज आहे हा आपल्याला चांगल्या झोपेमुळे तो चांगला राहतो. त्यानंतर भावनिक संतुलन म्हणजे इमोशनल बॅलन्स हा आपल्याला झोपेवरतीच डिपेंड असतो आणि आपण आनंदी आनंदी आणि फ्रेश राहण्यासाठी मनस्थिती ही पूर्ण निद्रेवरती डिपेंड असते. तर त्याच्यामध्ये अजून चरकांनी आपले काय केलं की निद्रेचे प्रकार आपल्याला सांगितलेले आहेत. तर चरकांनी काय काय सांगितले, षडविधा निद्रा भवती. निद्रेचे कुठले कुठले प्रकार आहेत? तर तमोभवा, श्लेम श्लेष्म समुद्भवा, मन शरीर श्रम संभवा, आगंतुकी, व्याध्यानुवर्तिनी, रात्री स्वभाव प्रभवा चेती. चरक संहिता सूत्रस्थान एकवीस मध्ये अडोतीसावा श्लोक आहे. तर त्याच्यामध्ये निद्रेचे सहा प्रकारांची <clears throat> त्यांनी नावं दिलेली आहेत. तर कुठले कुठले आहेत? तर तमोभवा म्हणजे तमोगुणातून उत्पन्न झालेली, म्हणजे तमोगुण शरीरातला वाढल्यामुळे येणारी झोप. त्यानंतर श्लेष्म समुद्भवा, कफामुळे उत्पन्न झालेली झोप दोष, सॉरी कफामुळे उत्पन्न झालेली झोप. तर कफदोष वाढीला लागल्यामुळे येणारी जी झोप आहे त्याला आपण श्लेष्म समुद्भवा असं म्हणतो. त्यानंतर मन शरीर श्रमसंभवा म्हणजे म्हणजे मन आणि शरीर यांच्या श्रमामुळे उत्पन्न झालेली मानसिक किंवा शारीरिक थकव्यामुळे आलेली झोप. तर त्यानंतर आगंतुकी. आगंतुकी म्हणजे काय की एक्सटर्नल फॅक्टर्समुळे आलेली झोप. जसं एखादे दुखापत होणं किंवा विशिष्ट आजारामध्ये आपल्याला आगंतुकी म्हणजे बाहेरील एक्सटर्नल फॅक्टर्समुळे आलेली झोप. थोडक्यात म्हणजे काय, आपण काही वेळेला इंजेक्टेबल्स घेतो, काही वेळेला गोळ्या घेतो झोपेसाठी, झोप येण्यासाठी, ते सगळे आगंतुकी झोपेच्या प्रकारामध्ये मोडतात. त्यानंतर व्याध्यानुवर्तनी म्हणजे कुठल्या विशिष्ट रोगांमुळे आलेली झोप. जसं आपल्याला बऱ्याच वेळेला बऱ्याच कंडिशन्समध्ये असं होतं की पेशंटला खूप जास्त झोप येते. तर त्यातला एक स्ट्रोक किंवा पॅरालिसिस नावाचा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये पण पेशंटला अननेसेसरी खूप झोपतात पेशंट, तर ती काय नॅचरल झोप नाही. त्यानंतर एक आहे ती रात्री स्वभाव प्रभवा. रात्री स्वभाव प्रभवा म्हणजे रात्रीच्या स्वभावामुळे, रात्रीचा स्वभाव म्हणजे काय की अंधार किंवा तमोगुणाचं प्राबल्य, ह्याच्यामुळे आलेली झोप. तर ही सगळ्यात नॅचरल स्लीप सायकल असं आपण म्हणतो.
तर रात्रीच्या वेळेला आलेली झोप ही अतिशय फायदेशीर असते आणि ही सगळ्यात सगळ्या झोपे झोपेच्या प्रकारांमध्ये सगळ्यात नैसर्गिक अशी झोप आहे. याला आपण भूतदात्री असं त्याचं वर्णन केलेलं आहे की सर्व सजीवांचे पोषण करणारी झोप असं चरकांनी ह्याला सांगितलेलं आहे. तर अयोग्य झोपेचे आता आपण परिणाम बघूया. संतुलित झोपेच्या संतुलित झोप हे आवश्यक असते असं आयुर्वेद सांगतो.